नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी सोपी रेमेडीज दाखवणार आहे. तर आपल्याला काही वयानुसार चाळीसी पन्नासीनंतर नसा दबल्या जातात आणि दुखणं दुखी दुखणं चालू होतं, गुडघेदुखी असतो, मायग्रेनचा त्रास होतो किंवा डोकेदुखी होत असते, असे बरेचसे आजार होत असतात आणि त्यासाठी आपण ॲलोपॅथीच्या बऱ्याच गोळ्या घेत असतो. तर त्यासाठी घरच्या घरी सोपा उपाय करायचा आहे, परंतु सातत्याने करायचा आहे. आयुर्वेदात त्याला खूप जणांनी केलेला आहे आणि मी स्वतः देखील करते. तर असा सोपा उपाय करायचा आहे की खूप चांगला आपल्याला रिझल्ट मिळेल त्याचा. हे एका बादलीमध्ये पाणी घेतलेलं आहे, ते पाणी अगदी गरम आहे, म्हणजे आपल्याला पायाला सहन होईल असं आपल्याला घ्यायचं आहे. ते तीन ते चार लिटर घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हा जो भीमसेनी कापूर आहे याचे तीन तुकडे घ्यायचे आहेत आपल्याला. फक्त तीन तुकड्यांची आपल्याला ती पावडर केलेली आहे मी, ती पावडर आपल्याला ह्या पाण्यामध्ये टाकायची आहे. आणि ती टाकल्यानंतर त्यामध्ये अगदी सोपं घरातली एक वस्तू की हा लिंबू आहे, तो लिंबू त्यामध्ये पिळायचा आहे. अख्खा लिंबू पिळायचा आहे आपल्याला त्यामध्ये. तर मी पूर्ण लिंबू पिळला आहे आणि ते लिंबूची सालं देखील त्यातच टाकली आहे, कापूर टाकला आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाय टाकून बसायचं आहे एक पाच ते सात मिनटं या पद्धतीत पाय बुडतील अशा पद्धतीत आपल्याला बसायचं आहे. यामुळे आपल्याला खूप चांगला फायदा होईल. असे केल्याने जुने गुडघेदुखी असेल, कंबरदुखी असेल, मान किंवा मणक्यातील कुठल्याही नसा असतील तर त्या नसा देखील मोकळ्या होतात. त्यांना आपण त्याला चोकअप झालेले आहे असं म्हणतो आता हल्ली. तर बऱ्याच लोकांना त्याचा फायदा होईल आणि त्याचे लाख लाखो रुपये वाचतील. असा हा सोपा उपाय वारंवार आणि चांगला वारंवार केल्यामुळे खूप चांगला फरक पडतो. शरीराचे डोक्यापासून तर सर्व पॉ पॉईंट पायापर्यंत असतात. तर पाय आपण पाण्यात ठेवल्याने सर्व नसा उत्तेजित होतात आणि उत्तेजित झाल्यामुळे पूर्ण शरीर आपले मोकळे झाल्यासारखे अगदी हलकं हलकं वाटतं आणि खूप चांगला आपल्या शरीराला फायदा होतो. थंडीमध्ये केल्याने तर आपल्याला गरम पाण्याने शेक मिळाल्यामुळे खूप चांगला थकवा नाहीसा होतो. यामुळे डोकेदुखी नाहीशी होते, मायग्रेनचा त्रास असला तो कमी होतो, टाचांना आपल्या भेगा पडल्या असतील किंवा टाचा दुखत असतील तर तो देखील त्रास कमी होतो. एक आपला शरीरा डोक्यापासून तर शरीरापर्यंत खूप चांगला प्रवाह चालतो आहे असं आपल्याला जाणवेल आणि तुम्हाला खूप फ्रेश असं वाटेल. हा उपाय तुम्ही रात्री, दुपारी किंवा सकाळी केव्हाही पाच ते सात मिनटं पाय पाण्यामध्ये बुडवून तुम्ही करू शकता, कोमट पाण्यामध्ये. असं पाच ते दहा दिवस किंवा तुम्ही सातत्याने केलं तर खूप चांगला फायदा होईल. कुठल्याही प्रकारची गोळी घ्यावी लागणार नाही. आणि हा एक उपाय आयुर्वेद आणि अध्यात्मांचं एक जोड आहे, कारण आपण बाहेरून आल्यानंतर जर केलं तर आपल्याला निगेटिव्ह एनर्जी जी आपल्या आजूबाजूला आलेली असते ती नि निगेटिव्ह एनर्जी देखील लिंबू आणि कापूरने नाहीसे होते. हे एक अध्यात्म म्हणतं आणि आयुर्वेदिक हे कापूर आणि लिंबूमुळे आपल्या सर्व नसा मोकळ्या करतं. उन्हाळ्यामध्ये तुम्ही थंड पाण्यात टाकून केलं तरी खूप थकवा नाहीसा होतो आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळते.
तर एकदा नक्की करून पहा. असे छोटे छोटे रेमेडीज पाहण्यासाठी चॅनलला स सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांनाही पाठवा की त्यांनाही फायदा होईल. असेच मी कापूरचे तेल कसे करायचे आणि ते आपण दुखणेवर, गुडघेदुखीवर किंवा तुम्हाला कुठे दुखत असेल त्यासाठी कसं लावायचं आणि कसं तयार करायचं हे देखील व्हिडिओ टाकला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकतात.